देखो, छगन भुजबल जी एक जमाने में शिवसेना में थे, बाद में वो कांग्रेस में चले गए, फिर वो राष्ट्रवादी कांग्रेस एन सी पी में चले गए और अभी वो अजित पवार ग्रुप में शामिल है. अब उनका शिवसेना से वो रिश्ता नहीं है. अगर कोई ये अफवाह फैला रहे हैं कि छगन भुजबल जी और शिवसेना के बीच में कोई गुफ्तगू चल रही है, वो गलत है. ऐसी कोई बात छगन भुजबल और शिवसेना में नहीं चल रही है. शिवसेना का सब ठीक ठाक चल रहा है. हम माहौल बिगाड़ना नहीं चाहते.
नहीं सर, आपने कल बयान दिया कि अगर छगन भुजबल शिवसेना में होते तो एक बार मुख्यमंत्री बन गए होते.
मैं बोला ना, एक जमाने में वो मुख्य, जब शिवसेना में थे तो बहुत बड़े नेता थे, हमारे भी नेता थे. अगर वो पार्टी में बने रहते, किसी एक पार्टी में, चाहे शिवसेना हो चाहे कोई, जरूर मुख्यमंत्री बन जाते, जरूर बन जाते.
मात्र भुजबळांचं म्हणणं आहे की मी राष्ट्रवादी सोबत आहोत आणि शिव- अजित पवार नाही.
आता आता बोला, आता प्रश्न तुम्ही विचारा, काय तुमचा प्रश्न आहे?
अ, अ, छगन भुजबळ वाटेवरती आहे शिवसेनेच्या, मात्र त्यांचं म्हणणं आहे की मी अजित पवार सोबत नाही, मी राष्ट्रवादी सोबत आहे.
ह बघा, हे कालपासून जोरात अफवा चाललेल्या आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे एक नेते, प्रमुख नेते छगनजी भुजबळ हे शिवसेनेच्या वाटेवर आहेत. आता ही कोणत्या वाटेने येत आहे त्या वाट का आम्हाला दिसली नाही कधी. छगन भुजबळ हे एकेकाळी शिवसेनेमध्ये होते, त्याला एक कालखंड लोटला, एक जमाना लोटला. छगन भुजबळ त्यानंतर काँग्रेस पक्षात गेले. छगन भुजबळ त्यानंतर शरद पवार साहेबांबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात बराच काळ राहिले आणि सध्या ते अजित पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत. असा त्यांचा मोठा प्रवास आहे आणि त्या प्रवासामध्ये शिवसेना आता खूप मागे राहिलेली आहे त्यांच्या प्रवासात, आणि राजकीय प्रवासात शिवसेना खूप पुढे गेलेली आहे महाराष्ट्रात. आपण जे म्हणताय त्या बातमीत आणि त्या अफवेत कोणतेही तथ्य नाही. छगन भुजबळ यांच्याशी शिवसेनेचा कोणत्याही प्रकारचा राजकीय संवाद नाही, झालेला नाही, होण्याची शक्यता नाही. कारण त्यांनी आता स्वतःचा एक मार्ग निवडलेला आहे, त्यांच्या काही भूमिका आहेत, त्या भूमिकांशी शिवसेनेचा भूमिका मेळ खाणार नाही, हा पहिला प्रश्न आहे. आणि छगन भुजबळ येणार, हा जाणार, तो येणार, अशा प्रकारच्या बातम्या उडवून पेरून अफवा पसरवून महाराष्ट्रात गोंधळ उडवायचा राजकीय दृष्ट्या. बाकी याच्या पलीकडे या बातमीला आम्ही काय महत्त्व देत नाही. छगन भुजबळ यांना आमच्याकडून कोणी भेटलेलं नाही. छगन भुजबळ यांना शिवसेनेचा कोणताही नेता भेटलेला नाही, चर्चा झालेली नाही, चर्चा होणार नाही.
मनात त्यांच्या खदखद होती दिल्लीला जावं, मात्र सुनेत्रा पवारांना यामुळे
हा त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे ना, त्यांच्या मनातली खतखत ही त्यांच्या पक्षातली खतखत आहे, त्याच्याशी शिवसेनेचा काय संबंध आहे आमच्या? त्यांनी ती खतखत त्यांच्या पक्षाच्या नेत्यांपुढे, त्यांचे आता नेते अजित पवार आहेत, त्यांचे नेते सुनील तटकरे आहेत पक्षाचे अध्यक्ष, त्यांचे नेते प्रफुल्ल पटेल आहेत, त्यांच्या मनातली खतखत त्यांनी त्यांच्या पक्षाच्या नेत्यांपुढे मांडली पाहिजे.
पवारांनी देखील वक्तव्य केले, जे येतील त्यांच्यासोबत नाही येतील त्यांच्या पुढे जाऊ, नवीन शिंग फुंकणारे आज देखील तुम्ही मोठ्या प्रमाणात रणनीती फुंकणारे, आज वर्धापन दिन देखील आहे, येणाऱ्या
बघा, माननीय शरद पवार साहेबांची भूमिका असू शकते, शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. अडीच वर्षापासून ज्याने शिवसेनेशी उभा दावा मांडला, शिवसेना फोडली, महाराष्ट्राच्या दुश्मनांशी हात मिळवणी केली, त्यांच्याशी आमचा आता कोणताही संबंध संवाद राहिलेला नाही, राहणार नाही. त्यांच्याशिवाय शिवसेना पुढे गेली गेल्या अडीच वर्षात. त्यांच्याशिवाय हजारो लाखो निष्ठावंत शिवसैनिक यांच्या मदतीनं उद्धव ठाकरे, माननीय उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आजची शिवसेना तुम्हाला दिसते आहे, ज्याचे नऊ खासदार निवडून आणले आणि आमच्या काही जागा थोड्या मताने पडल्या. हे जरी खरं असलं तरी नऊ खासदार आम्ही निवडून आणले. अशा वेळेला जे सोडून गेले त्यांची चिंता आम्ही का करावी? आज शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आहे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची जी स्थापना केली अठ्ठावन्न वर्षापूर्वी, ती अशा बेमान लोकांना छातीवर घेण्यासाठी नाही, ज्यांनी मराठी राज्याशी मराठी माणसाशी बेमानी केली त्यांच्याशी संबंध ठेवून बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष कधी पुढे नेला नाही. जे सोडून गेले त्यांच्याशिवाय बाळासाहेबांनी निष्ठावंत शिवसैनिकांच्या मदतीनं ही शिवसेना इथपर्यंत आणली आणि ती उद्धव ठाकरे साहेबांनी त्याही पुढे घेऊन गेले. त्याच्यामुळे आता हा आला तो येणार आहे का या प्रश्नांना आमच्याकडे उत्तरं नाहीत, आम्ही त्याच्यावर चर्चा करत नाही.
Sir, B J P Maharashtra core committee की मीटिंग हुई, उसमें ये कहा गया कि जो महायुति और महाविकास आघाड़ी दोनों के बीच में जो अंतर है वोट का zero point three percent. Devendra Fadnavis ने ब्लूप्रिंट बनाया कि हम किस तरह से आने वाले जो विधानसभा के चुनाव है वो जीते। सर क्या कहेंगे?
करने दो ना, उनकी पार्टी है. पहले डबल इंजिन वाली पार्टी थी, फिर ट्रिपल इंजिन वाली बन गई, फिर राज ठाकरे को साथ लिया तो चार इंजिन वाली बन गई, और भी इंजिन जोड़ते हैं, पांच छह इंजिन वाली उनकी आघाड़ी महायुति है, चलने दो. लेकिन ये सभी इंजिन को बंद करके महाविकास आघाड़ी आगे चली गई. अब ये half percent, one percent, two percent का गणित आप करिए, आपके पास बहुत ऑडिटर्स बैठे हैं, आप करते रहिए. किसी भी हालत में maharashtra के विधानसभा हम जीत लेंगे. आप चाहे आपके महायुति को और कितने भी इंजिन लगा दो, लगा दो, कोई फर्क नहीं पड़ता.
त्यांचं म्हणणं आहे की पावणे दोनशे पेक्षा जास्त जागा आम्ही जिंकणार आहोत.
सर आज अट्ठावनवा वर्धापन दिवस है शिवसेना।
त्यांनी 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 तीनशे जागा जिंकाव्यात महायुतीनं.
लोकसभेच्या नंतर आता विधानसभा रोडमॅप काढलाय.
त्यांनी बोल त्यांची आता एक इंजिन, पहिले ते सिंगल इंजिनवाला होतं सरकार, मग डबल इंजिन झालं शिंदे का मिंदे गट घेतल्यावर, मग अजित पवारांना घेतल्यावर ट्रिपल इंजिन झालं, मग मनसेला घेतलं, मग चार इंजिनवालं त्यांचं महा का महायुती झाली. अजून काही छुपे इंजिन सुद्धा ते लावत असतात. असे पाच सहा इंजिनवालं त्यांचं महायुती आहे. त्याच्यामुळे ते किती म्हटले जागा जिंकणार? दोनशे, पावणे दोनशे नको, त्यांनी साधारण साडेतीनशे जागा जिंकायला पाहिजेत महाराष्ट्रामध्ये.
पावणे दोनशे.
नरेंद्र मोदींचा चारशे पारचा जो नारा आहे तो त्यांना पूर्ण करता आला नाही, तो त्यांनी महाराष्ट्रात चारशे पार करावा. जरी महाराष्ट्रात साधारण अडीचशे तीनशे जागा असल्या, हम्म एकशे पंचेचाळीसचं बहुमत आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्याच्यामुळे महाराष्ट्रात त्यांनी चारशे पार, देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पाच इंजिनवाला जे युती आहे त्यांनी महाराष्ट्रात चारशे पारचा नारा द्यावा, काही हरकत नाही, लोकशाही आहे.
विधानसभेच्या अगोदर आता मुख्यमंत्र्यांनी अनुदान देणार आहे, जे दिंडी काढणारे वारकरी त्यांना वीस हजाराचं अनुदान देणार आहे. त्यामुळे कुठेतरी भक्तांना अशा प्रकारचं.
बघा, या सरकारला माणसं विकत घेण्याचा छंद जडलेला आहे, व्यसन आहे.